आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आपल्या पुराणे आणि धर्मग्रंथांबद्दल. तुम्हाला माहिती आहे का आपल्या हिंदू धर्मामध्ये किती पुराणे आहेत, ती कोणी लिहिली व त्यांची नावे काय आहेत? नाही ना? चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सर्व जाणून घेऊयात. पुराणे ही संस्कृत भाषेतील प्राचीन भारतीय ग्रंथ असून मुख्य पुराणे ही 18 आहेत. ती महर्षी व्यासमुनी यांनी लिहिली आहेत. भक्तीबरोबरच ज्ञान, कर्मकांड, योगविषयक तसेच भौतिक विषयांचे स्पष्टीकरण यात आढळते. पुराणांचा लिहिण्याचा काळ वेदांच्या नंतरचा मानला जातो. पुराणमं भवती इति पुराणम याचा अर्थ जे प्राचीन असूनही प्रत्येक वेळी नवीन भासते ती पुराणे अशी यांची व्याख्या नारद पुराणामध्ये केली आहे. पुराणांमध्ये वेदांना महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे, कारण वेदांच्या आधारावरच पुराणांची रचना होते. त्यामुळे हे सर्व पुराणे ही वेदमूलकच आहेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हे वेद आले कुठून, ते तयार कसे झाले, त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. महाभारताप्रमाणेच पुराणे ही देव व सिद्ध पुरुष यांच्या कथा आहेत. एकूण 18 पुराणे व 18 उपपुराणे आहेत. पुराणांमध्ये राजधर्म, न्यायव्यवस्था, धर्मशास्त्र, देवतांच्या स्तुतीपर कथा, आयुर्वेद, रत्नशास्त्र, विविध तीर्थक्षेत्रांचे वर्णन इत्यादी विषयांचे वैपुल्य आढळते. पुराण हा एक प्रकारचा इतिहासच म्हणता येईल. पुराण कशाला म्हणावे याची व्याख्या मत्स्य पुराणात केलेली आहे. सर्गश्च प्रतिसर्गश्च वंशो मन्वंतराणि च वंशानुचरितं चैव पुराणं पंचलक्षणम. सर्ग म्हणजे सृष्टीची निर्मिती, प्रतिसर्ग म्हणजे सृष्टीचा लय, वंश म्हणजे विविध वंशाची उत्पत्ती व वृद्धी, मन्वंतर म्हणजे प्रत्येक मन्वंतराचे वैशिष्ट्य, वंशानुचरित म्हणजे वंश परंपरागत चालत आलेले. या 5 लक्षणांच्या युक्त संहितेला पुराण असे म्हणतात. भारतीय पुराण म्हणजेच इतिहास आहे असे मानले जाते, पण प्रत्यक्षात पुराणात इतिहास आहे. आता आपण आपल्या 18 पुराणांची नावे पाहूयात. अग्निपुराण, कूर्मपुराण, garud puran, नारद पुराण, पद्मपुराण, ब्रह्मपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, ब्रह्मांड पुराण, भविष्य पुराण, भागवत पुराण, मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, लिंग पुराण, वराह पुराण, वामन पुराण, शिवपुराण, विष्णु पुराण, स्कंद पुराण हे आपले 18 प्रकारचे पुराण आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्ही कोणते पुराण किंवा ग्रंथ वाचला असेल आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कथा आणि नवीन गोष्टी घेऊन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.